उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी सहकार्य, दिलीप भोईर यांचा उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या वतीने सन्मान. अलिबाग तालुक्यातील उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी भाजप नेते दिलीप भोईर यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. उमटे धरण क्षेत्रातील 47 गावे आणि 33 आदिवासी वाड्यांना मुबलक शुद्ध पाणी मिळावे यासाठी भोईर यांनी मदतीचा हात दिल्याने उमटे धरण संघर्ष ग्रुप रायगड यांच्या वतीने दिलीप भोईर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा आभारपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दिलीप भोईर यांनी उमटे धरणाचा जास्तीत जास्त गाळ काढण्यासाठी यापुढे देखील मोठ्या प्रमाणावर सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली.
प्रश्न माझा पहिल्यांदा लोकप्रतिनिधींना आहे. अनेक वर्ष त्यांनी सत्ता घेतली ना, अनेक वर्ष सत्तेचा उपभोग घेतला. इथल्या वाड्या वस्त्यांवरती किंवा या 47 गावांमध्ये राहणारे लोक किंवा या पाण्यावरती अवलंबून असणारे 47 गावं आणि 33 वाड्या ह्या लोकांना त्या पाण्यापासून का वंचित राहावं लागलं? आणि 88ला ज्या वेळेला जिल्हा परिषदेने वर्ग केला तेव्हापासून 88 ते 2024 संघर्ष समितीला का यावं लागलं पुढे, हा माझा प्रश्न आहे त्यांना. फार मोठी चूक होते. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन बरोबर ताळमेळ नाही का? मग एवढे वर्ष जर तुम्ही त्या पद्धतीने काम करत होता तर आजपर्यंत त्या धरणात आज मी ज्या वेळेला जी काय संघर्ष समितीच्या माध्यमातून ज्या वेळेला राकेश पाटील असतील अधिक बरेच त्याच्याबरोबर जी समिती नेमण्यात आली त्या लोकांना त्या संघर्षामध्ये जाऊन तिथे संघर्ष समिती स्थापन करायला लागली. आज तिथे 12-13 फूट खोल एकदम सॉफ्ट माती आहे, म्हणजे पूर्ण आलेला 42 वर्षाचा गाळ येऊन थांबला आहे तिकडे. आणि ह्या लोकप्रतिनिधींनीही काम चांगलं नाही केलं आहे आणि प्रशासन तर एकदम निर्लज्ज आहे की एवढा जर पाणी 42 गावांना जर पाणी जाणार आहे किंवा 33 आदिवासी वाड्यांना जर पाणी जाणार आहे तर 80 लोकांना पाणी ह्याच्या 80 गावांना पाणी मिळेल एवढं ह्याच्यामध्ये हे होईल आणि अलिबाग तालुक्याला पाणी पुरेल. तर त्याचे आत्तापासून ज्या संघर्ष समितीने जो निर्णय घेतला आणि त्याच्यातला जर गाळ काढण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला काही लोकांनी अगोदरही गाळ काढला आणि आम्हाला नंतर मी माझ्या घरातलं लग्न असल्याकारणाने मी येऊ शकलो नाही. माझे सहकारी आप्पाजी पालकर असतील, त्याचबरोबर अमित म्हात्रे असेल, धर्मा लोबी असेल, वारंवार सांगत होते की बाबा यंत्रणा चालू झाली तर आपण कशा पद्धतीने. तर मी बोललो की मी कोणाच्या यंत्रणेच्या सामुग्रीमध्ये काम जाऊन करणार नाही, उद्या कोणतरी त्याच्यावरती कोणतरी वक्तव्य चुकीचं करेल या दिशेतून मी त्या याच्यात नाही मला. मी माझी स्वतःची साई क्रीडा मंडळ ही ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या माध्यमातून पत्रव्यवहार जिल्हा परिषदेला केला. आणि कोण म्हणतंय की काही ज्या अडचणी वगैरे येतात, काहीच अडचणी येत नाही. ज्यावेळेला संघर्ष उभा राहतो, ज्यावेळेला संघर्ष समिती उभी राहते त्यावेळेला प्रशासन कधीही खाली येतो.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.